खूप लोकाईले बोलावलं होतं ना रे म्या, तुम्ही दोघंच आले काय? बाकीचे कुठे आहेत?
येतात ना हो, जरासा दम धरा. जराशी किस्तकाळी चालू आहे की नाही वावरात, सगळे काम धंदे आटोपले, आता येतात होतात जमा थोड्या वेळात.
बोला भाऊ, काय म्हणता? अरे मी काल व्हॉट्सअपवर पाहिलं की ते एक महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाची शंभर टक्के राज्य शासन अनुदानित अं, काय म्हणते रे त्याला, अं, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना आहे. पण मला तरी वाटते की ती आपल्या सगळ्या शेतकऱ्यासाठी लय चांगली योजना आहे.
बरं, काय करावं लागते मग त्यासाठी आणि काय फायदा होते त्याचा, लवकर सांगा, जायचं आहे मला.
कसं आहे गळे ते माहीत आहे काय? जर आपल्याजवळ सातबारा आहे म्हणजे वावर जर आहे अन् जर काही चुकून आपल्या बाबतीत अं, अपघाती मृत्यू झाला तर नुकसान भरपाई दोन लाख रुपये, दोन डोळे किंवा दोन अवयव निकामी झाले तर दोन लाख रुपये, आणि समजा एखाद्या अपघातामुळे एक डोळा एक अवयव निकामी झाला तर दोन लाख रुपये, आणि समजा अं, अपघातामुळे एक डोळा आणि एक अवयव निकामी झाला तर एक लाख रुपयाची नुकसान भरपाई आपल्याला सरकारच्या इकडून भेटते. अं, रस्ता रेल्वे अपघात, पाण्यात बुडून मृत्यू, वीजबाधा, विजेचा धक्का, वीज पडून मृत्यू, सर्पदंश, विंचूदंश, अं, जनावरांच्या हल्ल्यामुळे चावल्यामुळे होणारे अपघाती मृत्यू इत्यादीसाठी अपंगत्व किंवा मृत्यू आल्यास विम्याद्वारे आर्थिक लाभ मिळतो. हे खरं आहे का भाऊ? एकदम बरोबर आहे. असं जर काही आपल्या गावात झालं, तुमच्या एखाद्या नातेवाईकाच्या बद्दल झालं, कोणा शेतकऱ्याच्या बद्दल जर झालं तर जरासं सहानुभूती म्हणून त्याले हे सगळी माहिती द्या आणि अशी काही घटना झाली की तालुक्याच्या अं, तालुका कृषी अधिकारी कार्यालयात जाऊन संपर्क करायला सांगा.